नमस्कार मित्रांनो, मी valmik mistri. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हे बघू शकता तुम्ही आपले मक्का, हे बघू शकता हाईट. आणि कंस पण बघू शकता तुम्ही, कंस टाकते मित्रांनो ते आता तीन तीनच कंस आहे बघा, एक दोन तिसरं. बघू शकता तुम्ही एक दोन, हे बघा तीन, एक दोन, हे बघा एक दोन, हे बघा तीन, एक दोन आणि हे तीन. हे बघा एक दोन तीन, एक दोन तीन. तर अशा पद्धतीची आपली मक्का मित्रांनो. आणि ही एक एकरची पट्टी मित्रांनो पूर्ण. आणि त्याच्या खाली ही बघा ही दुसरी पट्टी आपली परत, ही अडुसष्ट झिरो दोन आहे मित्रांनो. आणि ही पण कंस टाकते मित्रांनो, ही पण तीन तीनच कंस टाकते. हे बघू शकता तुम्ही. हे बघा इथं, हे इथं एक कणीस निघतंय. हे बघा इथं दुसरं, आणि हे बघा इथं तिसरं, एक इथं दोन आणि तीन. तर कशी आहे मक्का कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही आपली मक्का. ही खालची पट्टी मित्रांनो सागावर बांध आहे आणि ही इथं वरची पट्टी परत. तर अशी आहे बघा आपली मक्का. तर कमेंटमध्ये नक्की सांगा मक्का कशी आहे. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जे करून तुम्हाला रोजचे शेतीचे नवीन नवीन व्हिडिओ मिळत जातील. चल तर धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी.